नमस्कार भावांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आजचा सण म्हणजे बैलपोळा सण. त्यानिमित्ताने आमच्या मारुती मंदिरला परदेशा करण्याची परंपरा आहे. आणि त्या बघा तुम्ही बघू शकता की शेतकरी किती खुश आहेत की आज त्यांच्या राजाचा म्हणजे शेतामध्ये राबणाऱ्याला आज त्यांचा सण आहे आणि तो बी अतिशय आनंदाने साजरा होत आहे. बघा हे शेतकरी खुश आहेत. तुम्ही बघू शकता हे शेतकरी किती खुश आहेत बघा. आणि नंतर फेरे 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 झाल्यानंतर आपल्या आमच्या गावामध्ये सुद्धा प्रथा आहे ती की म्हणजे बैलाचे लग्न लावतात. हे लग्न लावण्याचा कार्यक्रम सुरू आहे. बघा तुम्ही बघू शकता. बघा तुम्ही बघू शकता लग्न लागत आहे देवाचे, आपल्या राजाचे. आणि शेतकऱ्यामध्ये किती खुश आहेत शेतकरी. आणि वर्षामध्ये एकच दिवस येतो ते बैलाला फक्त आराम भेटतो. अख्खं वर्षभर शेतकरी बैल बैल आणि बैल हा शेतामध्ये काम करत असतो आणि त्याच मालक आज खुश आहेत, कारण का आज सण आहे कसा होईना. बघा हे लग्न लागलेलं आहे देवा आपापले. म्हणजे कसा वाटला मिनी ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद भाऊ, जय शिवराय.